नमस्कार, मी आज आपणास मेंदू, हृदय व गर्भाशय याच्यातले जे ब्लॉकेज असतात किंवा अडथळे असतात ते दूर करण्यासाठी एक प्रयोग सांगू इच्छितो. तो तुम्ही वापरून पहा, याचा तुम्हाला निश्चित फायदा मिळेल. याचे मी प्रत्यक्ष अनुभव घेतलेले आहेत, तर आपणही वापरण्यास हरकत नाही. किमान याचा साईड इफेक्टही नाही आणि विशेषतः विशेष खर्च पण नाही. प्रयोग करायला हरकत नाही. तो प्रयोग असा आहे, त्याच्यासाठी तुम्हाला एक पांढरा कांदा घ्यायचा आहे. पिंपळाची साधारणतः दहा एक पानं घ्यायची आहेत, तुळशीचे वीस पाने घ्यायची, ओवा साधारणतः एक चमचा घ्यायचा आहे, गुळाचा खडा वीस ते पंचवीस ग्रॅमचा एक छोटा खडा घ्यायचा आहे, लिंबावरचा गुळवेल जो आहे तो साधारणतः एक फूट घ्यायचा आहे. हे सर्व मिश्रण मिक्सरमधून काढायचं आहे. हे मिश्रण नंतर एक ग्लास पाण्यात उकळायला टाकायचं आहे. त्याला अर्धा ग्लास होईपर्यंत ते आटवायचं आहे, उकळायचं आहे. नंतर ते गाळून तुम्ही रोज प्राशन करायचं आहे. रोज हा नवीन असं सगळं एकत्र करून कराय म्हणजे काढा तयार करायचा आहे. साधारणतः तीन ते चार आठवडे तुम्ही हे देऊन पहा, याच्याने तुमचे ब्लॉकेजेस किंवा अडथळे दूर होतील असा मला आलेला अनुभव आहे. स्त्रियांचे जे गर्भाशयातील जे ब्लॉकेज असतात याच्यासाठी याच्यात फक्त अशोकाची दहा पाने ॲड करायची असतात. त्याच्यात पांढरा कांदा एक, पिंपळाची पाने दहा, तुळशीची पाने वीस, ओवा एक चमचा, गुळ गुळाचा खडा पंचवीस ग्रॅमचा, लिंबावरचा गुळवेल एक फूट मिक्सरमध्ये टाकून तो पण तुम्ही वापरायचा आहे.